नवरात्र म्हटलं की उपवास येतातच आणि खूप जणांना साबुदाणा खाल्ला की ॲसिडिटी, अपचन यासारखे त्रास होतात आणि कळत न कळत आपण खूप जास्त तेलकट तुपकट खातो, त्यामुळे वजनही आपलं वाढून जातं. मग असाही प्रॉब्लेम तुमच्यासोबत होत असेल ना तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. भगरीचा भात बनवताना खूप जास्त चिकट होतो, त्यासाठी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. सोबतच हाय प्रोटीन झणझणीत शेंगदाण्याची आमटी सुद्धा शेअर केलेली आहे. तुम्ही जर नवरात्रीच्या फास्टिंगमध्ये वेट लॉसचं काहीतरी ट्राय करत असाल ना तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. भगरीचा भात अचूक बनवण्यासाठी ना तुम्हाला इथे एक वाटी किंवा मेजरिंग कप सेट करावा लागेल. इथे मी अर्धा कप भगर घेतलेला आहे, ज्याला की उपवासाचा तांदूळ सुद्धा म्हणतात. दोन तीन वेळेस मी याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याला आता साईडला ठेवूयात. लगेचच कढई गरम करायला ठेवूयात आणि यामध्ये एक पळी मी इथं तेल घातलेलं आहे. तेल हलकसं गरम झालं की यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. बहुतांश घरामध्ये उपवासामध्ये जिरं खाल्लं जातं किंवा नाही खात. तुमच्या घरामध्ये चालत असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकतात. एक जिरा राईस सारखा आपला हा उपवासाचा जिरा राईस तयार होतो. जिरा हलकासा तडतडला की यामध्ये आपण जी धुतलेली भगर होती ती ऍड करूयात. इथे सांगितलेली भगरची क्वांटिटी ही दोन जणांसाठी पर्याप्त आहे. तुमच्या घरात जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही अर्धा कपच्या ऐवजी एक कप इथं वाढवू शकतात. आमच्या घरामध्ये दोनच जण उपवासासाठी आहेत, त्यामुळे मी इथं अर्धा कपच घेतलेला आहे. आता भगर यामध्ये ऍड केली की अगदी एक मिनिटासाठी आपल्याला मंद फ्लेमवरती याला परतून घ्यायचं आहे. भगर इथे एक मिनिटासाठी चांगली परतून घेतली की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालण्यासाठी ज्या कपाने मी भगर मोजलेली होती अगदी त्याच कपाने मी इथं थ्री फोर्थ कप इथं पाणी घातलेलं आहे. थोडक्यात सांगायचं ठरवलं तर एक वाटी भगर असेल तर त्यासाठी तुम्हाला दीड वाटी इथं पाणी घालावं लागेल. पाणी इथं मी थंडच घातलेलं आहे, गरम असं काही नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरमही घालू शकतात. आता पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूया आणि एक दोन मिनिटासाठी याला मिक्स करून घेऊयात. यामधल्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या, कारण की भगर थोडीफार गाठी पकडतात, तर ते सगळं एकत्रित झालं की यावरती आपल्याला झाकण ठेवून मंद फ्लेमवरती आपल्याला ही भगर शिजवून घ्यायची आहे. भगर शिजवताना अधूनमधून हलवून घ्या, जेणेकरून ती खालून करपणार नाही. भगरला शिजवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ अजिबात लागत नाही. अगदी सात आठ मिनिटांमध्ये भगर व्यवस्थित शिजल्या जाते. इथे बघू शकता सर्व पाणी आटलेलं आहे, पण यामध्ये हलकीशी कसर बाकी आहे, त्यामुळे याला आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. पुढची प्रोसेस बघू शकतात, हलकीशी कसर यामध्ये उरलेली आहे. आता मी याला गॅसच्या फ्लेमवरून काढून घेते आणि याला झाकून मी दहा ते पंधरा मिनिटांसाठी असंच ठेवून देते, जेणेकरून भगर व्यवस्थित सॉफ्ट होईल आणि जास्त चिकटही होणार नाही. अगदी सुटसुटीत असा भात आपला तयार होईल. तोपर्यंत आपण भगर सोबत खाण्यासाठी अगदी झणझणीत शेंगदाण्याची आमटी बघूयात. तर त्यासाठी मी काय केलंय, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर शक्यतो आहे ना देठांसकट घ्या, कारण की देठामुळे जे जो काही फ्लेवर असतो तो आपल्या आमटीला खूप जास्त एनहान्स करेल. दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, पण माझ्याकडून ती क्लिप डिलीट झाली म्हणून मी ऍड करू नाही शकले. थोडंसं पाणी घालून याचा अगदी स्मूथ वाटण आपण तयार करून घेऊयात. वाटण तयार झालंय, लगेचच आमटी बनवून घेऊयात. तर काय करायचंय, कढईमध्ये एक पळी भरून तेल घालायचंय. डाएटवर असाल तर तेलाची क्वांटिटी कमी अधिक करू शकतात. सोबतच अर्धा चमचा इथं मी जिरं घातलेलं आहे. जिरं छानसं तडतडलं की यामध्ये मी एक इंच किसलेलं अद्रक घातलेलं आहे. आपण उपवासामध्ये ना आलं लसूण खात नाही, पण काही घरामध्ये अद्रकही खाल्ल्या जात नाही. तुमच्या घरामध्ये चालत असेल तर तुम्ही नक्कीच ऍड करू शकताय, नसेल तर तुम्ही कम्प्लिटली स्किप सुद्धा करू शकतात. एक दोन मिनिटांसाठी अद्रकला व्यवस्थित आपण परतून घेऊया, जेणेकरून यामधला जो काही कच्चेपणा आहे तो सुद्धा इथून निघून जाईल. आता अद्रक हलकसं परतलं की आपण यामध्ये आपण जे काही वाटण केलेलं होतं शेंगदाण्याचं ते इथे ऍड करूयात. अजून एक महत्त्वाचं म्हणजे मी सांगताना विसरले, वाटण करताना कमीत कमी पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा आहे, कारण की यामध्ये आपण मिरच्या या कच्च्याच घातलेल्या आहेत, त्यांना आप-, आपल्याला परतवायचं आहे. त्यामुळे थोडंसं कमी पाणी घालून हलकंसं याला दळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याला तेलामध्ये परतून घ्यायचंय दोन तीन मिनिटांसाठी तरी. थोडंसं हलकंसं तेल साईडने रिलीज झालं की यामध्ये आपण पाणी ऍड करून याची भाजी बनवू शकतो, म्हणजेच आमटी आपली बनवू शकतो. तर बघू शकता दोन तीन मिनिटं मी व्यवस्थित परतवलेलं आहे, साईडने तेलही रिलीज झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. मी इथं दीड कप इथं पाणी घातलेलं आहे. शक्यतो जास्त घट्टच ठेवा, कारण की ना घट्ट असेल तर खाताना थोडीशी चांगली लागेल. जास्त पातळ आमटी अजिबात बनवू नका, कारण की आपलं भातही अगदी प्लेन आहे, त्यामुळं आमटीच थोडीशी घट्ट ठेवा, जेणेकरून फ्लेवर्स याचे खूप छान येतील. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला एक दोन मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. तुम्ही कधी असा पदार्थ कधी ट्राय केला नसेल ना नवरात्रीच्या उपवासामध्ये, तर नक्कीच ट्राय करून बघा. इतकी सोपी रेसिपी आहे, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे लाईट वेट आहे आणि एक हेल्दी ऑप्शन आहे साबुदाण्यापेक्षा. म्हणून एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. अगदी पाच मिनिटांसाठी आपण आमटी व्यवस्थित उकळून घेतलेली आहे, थंड करून घेऊयात. आमटी इथं आपली तयार झालेली आहे. इथं मी तुम्हाला भगर सुद्धा दाखवते. भगर इथे बघू शकता अगदी सुटसुटीत झालेली आहे, असा चिखलाचा गोळा अजिबात झालेला नाहीये आणि बघू शकतात इथे अगदी सॉफ्ट असे भगर आपली शिजलेली आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवलं होतं त्यावेळेस त्यामध्ये हलकीशी कसर बाकी होती, पण आता सध्या तुम्ही बघू शकतात अगदी स्मूथ अशी आपली भगर इथे शिजलेली आहे. आणि बघा तयार आहे आपला अगदी झणझणीत अशी आमटी आणि अगदी मस्त चमचमीत असा भगरीचा भात. ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सुद्धा नक्कीच कळवा. नवरात्री चालू आहे त्यामुळे अजून पुढच्या काही दिवस तुम्हाला नवरात्रीच्या छान छान रेसिपी बघायला भेटेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि हॅपी नवरात्री.